SSC GD मध्ये विचारलेला टाइम स्पीड डिस्टन्सचा खूप छान प्रश्न आहे जो गुणोत्तराने सुटू शकतो. बघा प्रश्न काय आहे. ए आणि बी दोन स्थानक आहेत, तिथून त्या ट्रेन्स, दोन ट्रेन आहेत, त्या प्रवास सुरू करतात. ए पासून बी कडे एक ट्रेन जाते, तिची स्पीड 24 kmph आहे आणि बी पासून ए कडे एक ट्रेन येते, त्याच वेळेला निघते, तिची स्पीड 42 kmph आहे. त्या दोघी एकमेकींना भेटतात. आता असं म्हटलेलं आहे इथे, जेव्हा त्या भेटतात तेव्हा असे दिसून येते की एका ट्रेनने दुसरीपेक्षा 150 किलोमीटर जास्त प्रवास केला आहे, तर त्या दोन स्थानकामधील अंतर किती? आता बघा ना, जर मी या 24 आणि 42 यांचं गुणोत्तर काढलं, 6ने भाग जाईल. बघा 6 चौक 24 आणि इथे 6 7 42, म्हणजे 4:7 हे गुणोत्तर आलं, हा रेशिओ आला. याचा अर्थ या ट्रेनने जेव्हा 4 अंतर कापलं असेल तेव्हा या ट्रेनने 7 अंतर कापलं असेल, म्हणजे या दोघांचं अंतर 4:7 आहे. या 4:7, 4 आणि 7 याच्यातला गॅप कितीचा आहे? 3चा. म्हणजे 3 अंतर एका ट्रेनने जास्त कव्हर केलंय आणि ते किती आहे? 150 किलोमीटर. बघा 3 अंतर ते आहे 150 किलोमीटर. तुम्हाला टोटल अंतर विचारलंय, टोटल अंतर किती आहे मला सांगा. ह्याने 4 कापलंय, ह्याने 7 कापलेलं आहे अंतर, 4 आणि 7 11, मग 11 अंतर किती किलोमीटर असेल? सिंपल कॅल्क्युलेशन करायचं, क्रॉस मल्टिप्लाय. 3 आणि प्रश्नचिन्ह यांचा गुणाकार, हे बघा 3 आणि प्रश्नचिन्ह यांचा गुणाकार बरोबर 11 आणि 150चा गुणाकार तिरकस 11 गुणिले 150. आता बघा ना, प्रश्नचिन्ह बरोबर 11 गुणिले 150 भागिले 3, 3 5 15, इथे आले 0, 11 गुणिले 5 बरोबर 550 किलोमीटर. हे झालं तुमचं उत्तर. म्हणजे ए आणि बी या स्थानकामधलं अंतर आहे 550 किलोमीटर, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 2. ऐक नाही, सिंपल सांगा. म्हणजे बघा ना, अशा स्वरूपाचा प्रश्न जर गुणोत्तरणीप्रमाणे या पद्धतीने सोडवला तर खूप सोप्या पद्धतीने सोडतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.